भारतातील सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आगामी वर्ष 2026 हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरण्याची शक्यता दिसत आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अधिकृत स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या अंतर्गत सरकारी नोकरदारांच्या पगारात 34% लक्षणीय वाढ होण्याची तयारी सुरू आहे. या निर्णयामुळे देशभरातील कोट्यवधी सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना थेट फायदा होणार आहे. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत ही वेतनवाढ कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन जीवनावर सकारात्मक प्रभाव पाडेल. महागाईच्या या काळात कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती वाढविणे हा या आयोगाचा मुख्य उद्देश आहे. या वेतनवाढीमुळे सरकारी क्षेत्रातील नोकरदारांची आर्थिक स्थिती बळकट होईल. महागाई भत्ता आणि आर्थिक गरजांचा विचार. आठव्या वेतन आयोगाची तयारी करताना सरकारने वर्तमान महागाई दर, देशाची आर्थिक परिस्थिती आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनशैलीतील बदलांचा सखोल अभ्यास केला आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीत महागाई भत्ता म्हणजेच DA ही एक प्रमुख घटक आहे, जो कर्मचाऱ्यांच्या वास्तविक उत्पन्नावर थेट परिणाम करतो. महागाई भत्त्याचे मूळ उद्दिष्ट म्हणजे वस्तूंच्या वाढत्या किमतीची भरपाई करून कर्मचाऱ्यांची वास्तविक आर्थिक शक्ती टिकवून ठेवणे होय. सध्या महागाईमुळे दैनंदिन खर्च वाढला असून त्यामुळे कर्मचाऱ्यांवर आर्थिक ताण वाढला आहे. नवीन वेतन आयोगामुळे या समस्येवर तोडगा निघण्याची अपेक्षा आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक सुरक्षा मिळेल. वेतन संरचनेतील सद्यस्थिती आणि अपेक्षित बदल. वर्तमान काळात सरकारी कर्मचाऱ्यांच्या एकूण पगार पॅकेजमध्ये मूळ वेतनाचा वाटा 51.5% इतका आहे. त्याचबरोबर घरभाडे भत्ता, ज्याला HRA म्हणतात, तो 54.4% आणि प्रवास भत्ता म्हणजेच TA 2.2% या प्रमाणात वितरित केला जातो. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर या सर्व घटकांच्या टक्केवारीमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा होण्याची शक्यता आहे. नवीन वेतन संरचनेत मूळ वेतनाचा वाटा वाढवून कर्मचाऱ्यांना अधिक स्थिर उत्पन्न देण्याचा विचार केला जात आहे. घरभाडे भत्ता आणि इतर भत्त्यांमध्येही वाढ करून कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्याची योजना आहे. हे बदल कर्मचाऱ्यांच्या एकूण कमाईतील लक्षणीय वाढ करतील. संदर्भ अटी आणि त्यांचा प्रभाव. आठव्या वेतन आयोगासाठी तयार केल्या जाणाऱ्या टर्म्स ऑफ रेफरन्स या दस्तावेजाचा आयोगाच्या अंतिम निष्कर्षावर निर्णायक प्रभाव पडतो. या संदर्भ अटींमध्ये वेतन वितरण पद्धती, विविध भत्त्यांची व्यवस्था, कर्मचाऱ्यांना उपलब्ध सुविधा आणि भविष्यातील सुधारणांसाठीच्या मार्गदर्शक सूत्रांचा तपशीलवार समावेश असतो. सध्याच्या माहितीच्या आधारे या महत्त्वाच्या दस्तावेजाचा प्राथमिक मसुदा 2025च्या मध्यभागी पूर्ण होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जर या संदर्भ अटींमध्ये कर्मचाऱ्यांच्या कल्याणकारी हितांना प्राधान्य देणाऱ्या तरतुदी समाविष्ट केल्या गेल्या तर प्रस्तावित वेतनवाढ अपेक्षेपेक्षा देखील अधिक मोठी होण्याची संभावना आहे. TORमध्ये कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सुरक्षेचा देखील विचार केला जाणार आहे.
अंमलबजावणीचा कालावधी आणि प्रक्रिया. विविध विश्वसनीय स्रोतांकडून मिळालेल्या अहवालांच्या आधारे वेतन आयोगाच्या सविस्तर शिफारशी 2025च्या शेवटच्या महिन्यात केंद्र सरकारकडे अधिकृतपणे सादर केल्या जाण्याची शक्यता आहे. या शिफारसींचा अभ्यास आणि मंजुरीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जानेवारी 2026 पासून नवीन वेतन संरचनेची अंमलबजावणी सुरू होण्याची संभावना व्यक्त केली जात आहे. मात्र आतापर्यंत सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. संपूर्ण निर्णय प्रक्रिया अनेक महत्त्वाच्या टप्प्यांमधून पार पडणार आहे, ज्यामध्ये कर्मचारी संघटनांशी चर्चा आणि आर्थिक तज्ज्ञांचे सल्ले समाविष्ट आहेत. सरकार या संपूर्ण प्रक्रियेत कर्मचाऱ्यांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. भत्त्यांमध्ये अपेक्षित सुधारणा. नवीन वेतन आयोगामुळे केवळ मूळ पगारच नव्हे, तर विविध भत्त्यांमध्येही महत्त्वपूर्ण वाढ होण्याची अपेक्षा आहे. घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता, वैद्यकीय भत्ता आणि इतर विशेष भत्त्यांच्या दरात वाढ करून कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक सुविधा देण्याचा विचार केला जात आहे. शहरी भागातील कर्मचाऱ्यांसाठी घरभाडे भत्त्यात विशेष वाढ होण्याची शक्यता आहे, कारण घरांच्या भाड्याने मोठी वाढ झाली आहे. ग्रामीण भागातील कर्मचाऱ्यांसाठी प्रवास भत्ता आणि कुटुंब कल्याण योजनांमध्ये सुधारणा करण्याचा विचार केला जात आहे. या सर्व भत्त्यांच्या वाढीमुळे कर्मचाऱ्यांचे एकूण मासिक उत्पन्न लक्षणीय प्रमाणात वाढेल. आयोगाने या भत्त्यांची गणना करताना महागाईचा दर आणि जीवनयात्रेची वाढती किंमत याचा योग्य विचार केला आहे. आर्थिक नियोजन आणि भविष्याच्या योजना. या मोठ्या वेतनवाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या भविष्याच्या आर्थिक नियोजनात महत्त्वपूर्ण बदल करण्याची संधी मिळेल. अधिक उत्पन्नामुळे कर्मचारी त्यांच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी, घर खरेदी आणि निवृत्तीनंतरच्या जीवनासाठी बचत करू शकतील. पेन्शनधारकांना मिळणारा फायदा. वेतनवाढीबरोबरच निवृत्तीवेतनधारकांना या निर्णयाचा थेट फायदा होणार आहे.